मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमश्या पाडवी यांच्यासाठी घेतलेल्या प्रचाराच्या भाषणाची सुरुवात आदिवासी भाषेत करून त्यांनी आमश्या पाडवी यांचं यांना विजयी करून देण्याचं आवाहन केलं. या मतदारसंघातील महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार मतदारसंघात कमी आणि मुंबईत जास्त असतात असा टोला त्यांनी काँग्रेसचे विद्यमान आमदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार के सी पाडवी यांना लगावला. गेले तीस ते पस्तीस वर्ष इथून निवडून येऊन देखील पाडवी यांनी काय केलं असा सवालही शिंदे यांनी केला. निवडणूक झाल्यानंतर डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणीचे पैसे जमा होतील असं आश्वासन त्यांनी दिलं. तसंच मोलगीला तालुका करू, नर्मदाचं पाणी धडगावपर्यंत आणणार असं आश्वासनही शिंदे यांनी दिलं. महाविकास आघाडी फक्त योजना बंद करण्याबाबत बोलतात अशी टीकाही शिंदे यांनी यावेळी केली. यावेळी त्यांनी बंडखोरी केलेल्या हिना गावित यांना देखील इशारा दिला.
मग हे सरकार तुम्हाला पाहिजे का घरी बसलेलं सरकार तुम्हाला पाहिजे? रस्त्यावर उतरून काम करणारं सरकार पाहिजे का फेसबुकवरून सर राज्य चालवणारं सरकार पाहिजे का महायुतीचा मलिदा खाऊन परत बंडखोरी करणारा माणूस पाहिजे? आपल्या मतांवर महायुतीत निवडून यायचं आणि गद्दारी करायची ही कधी खपवून घेतली जाणार.